कलम 370 रद्द केल्यानंतर तब्बल 10 वर्षानंतर जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत. जम्मू काश्मीरला राज्यघटनेने कलम 370 अंतर्गत दिलेला विशेष राज्याचा अधिकार रद्द केल्यानंतर ही निवडणूक पार पडत असल्याने या निवडणुकीकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते. सध्या हाती आलेल्या माहितीनुसार जम्मू काश्मीर राज्यात नॅशनल कॉन्फरन्स काँग्रेस आघाडीला बहुमत मिळताना दिसत असून ते राज्यात सत्ता स्थापन करू शकतात आणि या निकालामध्ये भाजप सत्तेपासून दूर असल्याचे दिसत आहे. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचा नेमका पराभव का झाला, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीत नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसची आघाडी विजयाकडे वाटचाल करत आहे. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस आघाडीने बहुमताचा आकडा पार केला आहे. कलम 370 हटवल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये नवं सरकार येत आहे. राज्यातील जनतेने काँग्रेस आघाडीच्या हाती सत्तेची कमान दिली आहे. या आघाडीत नॅशनल कॉन्फरन्स पक्ष सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयाला आला आहे. काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स आघाडीने जम्मू काश्मीरमध्ये जवळपास 41 जागांवर आघाडी घेतली असून भाजपला अवघ्या 29 जागांवर समाधान मानावं लागणार असल्याचं चित्र दिसत आहे. नॅशनल कॉन्फरन्स काँग्रेस आघाडी सत्तेच्या नजीक कशी पोहोचली, भाजपचे आव्हान कसे पेलले याचा जर विचार केला तर काही कारणे समोर येतात. पहिले कारण म्हणजे काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स यांची मजबूत आघाडी. काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सने जम्मू काश्मीर राज्यात त्रिशंकू विधानसभा होऊ नये आणि मतविभाजनाचा फायदा विरोधकांना होऊ नये यासाठी निवडणूक पूर्व आघाडी केली. निवडणुकीपूर्वी भाजप हा मोठा पक्ष ठरेल आणि सत्तेच्या नजीक जाईल अशी चर्चा रंगली होती. मात्र काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सने जागा वाटप एकमेकांच्या सहमतीने पूर्ण केले. 5 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती झाल्या. भाजप विरोधी मते विखुरले जाऊ नये याची काळजी या काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स आघाडीने घेतली आणि या निवडणुकांमध्ये चांगले यश संपादन केले आहे. दुसरे कारण म्हणजे निवडणुकीत दिलेले आश्वासन. काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स आघाडीने निवडणुकीत प्रचार करताना जम्मू काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा बहाल करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन प्रचारादरम्यान दिले होते. त्याचबरोबर भाजपामुळे निर्माण झालेल्या समस्यांवर तोडगा काढण्याच्या आश्वासनांवर काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्सने आपला भर ठेवला, कारण 370 कलम हटवल्याने हे राज्य केंद्रशासित झालं होतं आणि ते स्थानिकांना पटल्याचे दिसत नाही. तिसरे कारण म्हणजे भाजपा विरोधात जनमत. जम्मू काश्मीर राज्यात भाजप विरोधी जनभावना निर्माण झाली होती. जम्मूचा भाग वगळता काश्मीर खोऱ्यात ही भावना खूप प्रबळ होती. त्याचे प्रतिबिंब निवडणूक निकालात दिसले. जम्मूत भाजपला चांगले यश मिळाले तर काश्मीर खोऱ्यात काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्स आघाडीला चांगली मते मिळाली.
भाजप ही राज्यातील भावनांचे योग्य प्रतिनिधित्व करत नसल्याचे मतदारांना वाटले. त्याचा फायदा काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्स आघाडीला झाला. चौथे महत्त्वाचे कारण म्हणजे प्रभावी प्रचार मोहीम. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स हे जुने राजकीय पक्ष आहेत, त्यामुळे त्यांचा एक मतदार वर्ग आहे. त्याशिवाय अब्दुल्ला कुटुंबियांचा काश्मीरमध्ये चांगला प्रभाव आहे. त्याचा मोठा फायदा काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्स आघाडीला झाला. त्याशिवाय जम्मूच्या भागात भाजपला चांगला फायदा झाला. जम्मू भागात मागील काही वर्षांपासून भाजपने चांगली पकड बसवली आहे. या दोन्ही पक्षांनी त्यांच्या मोहिमा स्थानिक मुद्द्यांवर केंद्रित केल्या होत्या. मुख्य म्हणजे कलम 370 आणि जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा बहाल करण्याच्या मागणीवर काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्स आघाडीने विशेष भर दिला. नॅशनल कॉन्फरन्सने PDPवर भाजपसोबत युती करण्याच्या मुद्द्यावर काश्मीरी जनतेवर विश्वासघाताचा आरोप केला, तर काँग्रेसने स्थानिक प्रशासनाच्या मुद्द्यावर भर दिला. दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी एकत्रित प्रचार केला. पाचवे कारण म्हणजे मागील 5 वर्षाच्या विकासाचा मुद्दा. जम्मू काश्मीरमधील ही विधानसभा निवडणूक जवळपास एक दशकाच्या अंतराने होत आहे. लोकांना राज्याचा जुना सन्मान पुन्हा हवा होता. नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसने पूर्ण राज्याच्या दर्जाचा मुद्दा प्रचारात अधोरेखित केला होता. मागील 5 वर्षांपासून केंद्र सरकारच्या माध्यमातून जम्मू आणि काश्मीरमध्ये भाजपकडे राज्याची सूत्रे आहेत. भाजपच्या कारभाराला विरोधकांनी लक्ष्य केले. भाजपने दिलेली आश्वासने पूर्ण केली नाहीत. रोजगाराचा मुद्दा या निवडणुकीत महत्त्वाचा राहिला. एकंदरीत पाहता या सर्व कारणांमुळे भाजपला जम्मू काश्मीरमध्ये पराभवाचा धक्का बसला. याशिवाय आणखी कोणते मुद्दे पराभवासाठी कारणीभूत असतील, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.